आम्हा जैन मंडळांना जसं आहे तसं त्यांच्या कुटुंबियांना आहे, कारण अतिशय चांगल्या पद्धतीनं या क्रीडा क्षेत्रातलं काम ज्यांनी केलं त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, त्यांच्या स्मृती आठवणीत राहण्यासाठी नेहमीच या ठिकाणी आम्हा जैन मंडळवासियांना
चला महिला गट प्रकाश मोहिते, विनायक जाधव, मनोज मगदूम, विश्वास चौगुले क्रीडांगण क्रमांक चार वर चला. चला महिला गट दोन्ही संघ महालक्ष्मी कोल्हापूर, शिवशक्ती उपरी.
महिलांच्या सामन्याला प्रारंभ.
चला या दोन्ही संघ या लवकर.
चांगला
बाल शिवाजी शिरोळ, अमर भिशेकडे आहे, अमर भिशेकडे. टेप कुणाकडे आहे बघा, टेप द्या. बाल शिवाजी शिरोळ, स्वराज इचलकरंजी क्रीडांगण क्रमांक दोन वर या.
तिकडे येणार होतो.
भागातला बाबा टॉपचा फोटोग्राफर आहे व्हाईट ड्रेसवाला आमच्या इकडे.
पुरुष गट बाल शिवाजी शिरोळ, स्वराज इचलकरंजी, आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर यायचं आहे. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच विजय खराडे, पंच
यावून आला आमच्या
ते आम्ही आलतो की फोटो काढायला त्याकडे, तेवढ्याला मालतो आम्ही.
कार्तिक बचाटे, जीवन निकम,
पोरींचं नाव टाकलं तिकडे बाबा.
बबले
गुणलेखक दिलीप चव्हाण, साई गुणलेखक संग्राम रुईकर, सनी साळुंके. विजय खराडे, कार्तिक बचाटे, जीवन निकम, दिलीप चव्हाण, संग्राम रुईकर, सनी साळुंके.
तिला
आपण क्रीडांगण
सर्किटला उडा जरा.
टाकलं तिकडे.
क्रमांक दोन वर जायचं आहे. खेळणारे संघ आहेत बाल शिवाजी शिरोळ, स्वराज इचलकरंजी. पुरुष गट चला लवकर दोन्ही संघ. महिला महिला संघ या लवकर. महिला दोन्ही संघ या. टेप कुणाकडे दिलाय? टेप अमर भिशे टेप कुणाकडे बघा. मेजर टेप कुणाकडे आहे?
पस्तीस किलो बाप होता बाबा.
हा
पुरुष बाप होता पस्तीस किलो.
काय तुमच्या गावातले
हेरल्यात नाही हेरला जयशिवराय हेरलेच रायडर मेन, मेसिकलचं मेन रायडर हे.
हिरल्यात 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 तीन टीम आहे बा,
हॅलो,
हा तीन टीम आहेत
तीन टीम आहे हिरल्यात.
या ठिकाणी आज जागतिक महिला दिन पण आहे.
ना. मेन रायडर हे होते त्यांचं, मेन रायडर मेसिकलचं.
कैलासवासी मल्हारपंत बावचकर मामा यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व जैन मंडळाच्या सहकार्याने पुरुष व महिला अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते.
हा माहिती आहे, माहिती आहे, बघितली याला भावा मी, बघितली बघितली याला, माहिती आहे भावा, बघितली मी याला.
आज संघटक अनेक राष्ट्रीय स्पर्धा ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आमच्या शहरामध्ये झाल्या, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या शहरामध्ये आपल्या खेळाचं प्रदर्शन केलं, ते खऱ्या अर्थानं बावचकर मामांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही अनेक स्पर्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
सर जवळ जवळ कोणाकडे रस्ते दिसता माझ्या जवळ लांब तिकडे
आज जागतिक महिला दिन आहे, त्याचे औचित्य साधून आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या सामन्यांना प्रारंभ व्हावा ही आमची इच्छा होती आणि आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी जैन मंडळाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
पुढे सरून बस, पुढे सरून बस, पुढे सरून बस. आता पुढे येणार हा असं पुढे होऊन बस.
या ठिकाणी इचलकरंजी शहरातील अनेक खेळाडू या ठिकाणी चांगल्या प्रतिनिधित्व करत असतात. भविष्यात महापालिकेचं सहकार्य सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने लागणार आहे आणि आपण द्याल अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.
शिवाजी महाराज चषकला होता नाही गावड्याला काय लावला
आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल स्वागत करतो. आणि आपण सामना सुरू व्हायच्या आधी एक दोन मिनिटं या ठिकाणी पल्लवी पाटील मॅडमांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
मुली मुंडे केणार नाही का? मुंडे केणार नाही दोघी. शाहूजी म्हणजे तिकडे येणार काय?
सन्माननीय बावस्कर मामा यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित पुरुष व महिला क्रीडा स्पर्धा याचा उत्कृष्ट आयोजन बावस्कर कुटुंबाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. या स्पर्धेच्या निमित्तानं मंचावर बावस्कर कुटुंबीय आणि या पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय उपस्थित आहेत, त्या सर्वांचा नामोल्लेख अजून माझ्या बऱ्याच जणांच्या ओळखी व्हायच्या आहेत, म्हणून नामोल्लेख न करता तुम्हा सर्वांना ही खूप धन्यवाद देते, कारण या अशा स्पर्धा या वस्त्रनगरीमध्ये भरवल्या जातात.
तेच की आमच्याच मोबाईल.
आता आपण म्हटलं तसं वस्त्रनगरी क्रीडानगरी ही इचलकरंजी खरं तर नावारूपाला आणण्याचं काम येथील बरंच उपस्थित सर्व शहरातील नागरिक, पत्रकार बंधू, आज जागतिक महिला दिन या महिला दिनाच्या निमित्ताने या मंचावर उपस्थित सर्व महिला भगिनी, उपस्थित सर्व महिला खेळाडू यांना प्रथमतः शुभेच्छा देते.
नाही तू काय रे इथं काय रशिदा रशिदाला अरे शिवमला का ही टीम नव्हती ती
आणि आज याच महिला दिनाच्या निमित्तानं आज मला या उद्घाटन सोहळ्यासाठी बोलवलं त्याबद्दलही आभार मानते.
हो तिथं आहे ना. किती नंबर किट माहिती आहे का? किट किती नंबर सांगू?
खरं तर आताच उल्लेख केला गेला की महाबळेश्वरला आम्ही क्रीडा स्पर्धा भरवल्या होत्या.
हा हा
महाबळेश्वरला क्रीडा स्पर्धा भरवताना ह्या आपण फक्त स्टाफसाठी भरव, माझे मिस्टर तो संघ हा राज्यस्तरावरचाही एक नंबरचा संघ व्हावा ही अपेक्षा सर्वां सर्वच खेळाडूंना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी इचलकरंजीचे तरुण तडफदार आमदार आगमन झालेलं आहे, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. इचलकरंजीचे तरुण तडफदार विद्यमान आमदार माननीय डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांचं क्रीडानगरमध्ये आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
ग्राउंडात जातो. मॅच बघायला युट्यूबला अजय ठाकूर दीपक हुड्डा. कोण तिथलं? चष्मे ते पण लवकर
जहीन मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
दिसते तुला म्हणजे पडली पहिली मॅच दिसणार का?
डीजे
बाल शिवाजी या की लवकर. बाल शिवाजी या.
डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांचं जैन मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून या ठिकाणी
गल्ली गल्ली म्हणजे कसं होते राहू राहू दे म्हणाले.
ते करत आहे त्यांना मी त्यानंतर आपण
त्याचा आणि या टीमचा काय संबंध नाही.
त्याचबरोबर मल्हारपण पावसकर मामा यांच्या प्रतिमेचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी पूजन करत आहेत.
कोणाचा तर नाही कुठलं तुला ते लवड्या सांग. आहे रे आहे संबंध आहे.
महिला गट हिंदवी कौलव डायनामिक इचलकरंजी आपण तयारी करून घ्या.
रमेश माने साहेब आणि गोरख माने साहेब यांना विनंती आहे की आपण खेळाडूंचा परिचय करून घेण्यासाठी जायचं आहे.
हिंदवी कौलव डायनामिक इचलकरंजी महिला गट आपणाला पहिला पुकार तयारी करून घ्या.
रमेश माने साहेब, गोरख माने साहेब कबड्डीचे राष्ट्रीय खेळाडू.
ते दिसतो मला क्लिअर बाद दिसतो.
सुनील सुतके सरांना विनंती आहे की त्यांच्या हस्ते सामना लावायचा. डॉक्टर राहुल आवाडे साहेबांना विनंती करतो. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त सौ पल्लवी पाटील मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी निलिमा जमदगनी मॅडम, आशाताई घोरपडे, अरुणा बाळणावर वहिनी होते.
ते आले ना शिवाय काय पण चालल्या एकटी काय गेली ती आली ती बाहेर. एन एस आहे एन एस एन एस कोच होती. एन एस कोच म्हणजे असं तिकडे नॅशनल ते कोच आहे ते लय जोरात होती त्या
सर्व खेळाडूंची ओळख करण्याकरता इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पाटील मॅडम, त्याचबरोबर इचलकरंजीचे आमदार माननीय राहुल आवाडे साहेब खेळाडूंची ओळख करण्याकरता क्रीडांगणावर जात आहेत.
तेच आहे तेच आहे तेच आहे दोन पोरांच्या मध्ये तरी मागे जर्सी मी सांगली पाट्या बघितली. सांगली रविवारी बसला आणि पोरांना गेलो इकडे साईडला आपण गेलो दोन महिने झाले. मला वाटलं आत्ता म्हणालेस. सहाच मॅच
तुषार झालं ग्राउंड.
हम्म पांढऱ्या डिक्शी पांढऱ्या डिक्शी
दोन्ही संघातील संघनायक,
मगाशी होती की
पंचप्रमुख यांना विनंती आहे की मान्यवरांच्या हस्ते आपण नाणेफेक घ्यायची आहे.
तुझ्या संग एक पोलीस असते
तत्पूर्वी एक ग्रुप फोटो घेतला जाईल.
आणि मगाशी होती
सर्व मान्यवर व खेळाडू.
साई कसा आहे त्या संग?
पिस्तूल पण आहे वाटी वासमी संघ असत्या असते
असला काय विषय ना काय निवांत त्याच्या आईला काय जवळ तर पळते लगेच तुमच्या म्हणजे लय तर दमवत बिमवत नाही त्यांना.
पिस्तूल बघ कसले पिस्तूल असलं की सपला विषय.
त्याचबरोबर या स्पर्धेला भेट देण्याकरिता.
स्पर्धेचे स्वागत अध्यक्ष मल्हार या ठिकाणी शशांक बावचकर साहेब, त्याचबरोबर सतीश शेठ डाळ्या साहेब आमच्या मंडळाचे अध्यक्ष, त्या ठिकाणी पत्रकार अतुल आंबे साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आजच्या या ठिकाणी महिलांच्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी आजच्या महिलांच्या स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे.
महिला गट तिसरा आणि अंतिम पुकार हिंदवी कौलव डायनामिक इचलकरंजी आपण क्रीडांगण क्रमांक एक वर यायचा आहे. महिला गट हिंदवी कौलव डायनामिक इचलकरंजी आपण क्रीडांगण क्रमांक एक वर यायचा आहे. तिसरा आणि अंतिम पुकार. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच निकेश पाटील, पंच ऋषी लोहार, संतोष गाडगे, गुणलेखक शिवाजी मगदुम. निकेश पाटील, ऋषी लोहार, संतोष गाडगे, शिवाजी मगदुम आपण क्रीडांगण क्रमांक एक वर जायचं आहे. खेळणारे संघ आहेत हिंदवी कौलव डायनामिक इचलकरंजी महिला विभाग.
जयहिंद मंडळाचे संस्थापक व आमचे मार्गदर्शक यशस्वी मल्हार मामा बावचकर मामा यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अतिशय या स्पर्धेचं नेटकं स्वतः आमदार साहेब या ठिकाणी मैदानात बसून या ठिकाणी या सामन्यांचा आस्वाद घेत आहेत.
हिंदी बोलतात इकडे ते. किधर मारा म्हणत्यात, किधर मारा म्हणत्यात.
कालच या ठिकाणी कल्लापन आवाडे दादा यांच्या हस्ते या सामन्यांना प्रारंभ झाला. ते स्वतः जैन मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू होते. प्रोत्साहन द्यायचं, कबड्डी वाढवण्याचं काम
चालू केलंस का?
महिला गट संकेत महिला गट शिवशाहू चिखली न्यू स्वराज हुपरी आपणाला पहिला पुकार आपण तयारी करून घ्या.
या मंडळीने केलेलं होतं.
शिवशाहू चिखली न्यू स्वराज हुपरी महिला गट.
बिरा
तू काहीतरी केला असणार.
हा बा.
महिला संघ चला आपल्यासाठी पाहुणे थांबलेले आहेत, आपण जरा मैदानात ताबडतोब यायचं आहे. प्रोफेसर कौलव आणि यांना बोला. चला कौलव संघ आपण आत यायचं आहे.
महिला निकेश विशाल मारा जरा.
अरे शकावत की पाव कसा आला लागला.
महिला गट,
काय राहिलं?
महिला गट या लवकर दोन्ही संघ.
संघाला कॉल देऊन बराच वेळ झालेला आहे.
तू बी करलास मग तू तिकडे करलाय.
कौलव चला आपण
तुझा स्कोप मोठा आहे.
डायनामिक इचलकरंजी आणि कौलव चला आपण जरा लवकर आत यायचं आहे.
काय घातली म्हणा. घरातल्या किती
डायनामिक शेखर शाह सर आपला संघ आत घेऊन यायचा आहे. चला कौलव डायनामिक इचलकरंजी चला
अरे यार
चला लवकर डायनामिक इचलकरंजी संघ या ठिकाणी येत आहे. कौलव चला आपण या खेळाडूंचा परिचय आणि शुभ आशीर्वाद देण्यासाठी शिरोळ नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, नेहमीच कबड्डीवर नितांत प्रेम करणार असं व्यक्तिमत्व अमरसिंह पाटील साहेब, त्याचबरोबर कबड्डीला विशेष प्रसिद्धी देण्याचं काम आमच्या इचलकरंजी शहरातील पत्रकार बंधू नेहमी करत असतात. त्यामध्ये अजय काकडे साहेब, धर्मा जाधव साहेब, सुभाष भस्मे साहेब, हुसेन कलावंत साहेब, अतुल आंबी साहेब, आपणाही सर्वांना विनंती करतो की आपणही या खेळाडूंना शुभाशीर्वाद द्यावेत. मी शशिकांत पाटील सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वच मान्यवरांना घेऊन मैदानात जायचं आहे. शशिकांत पाटील सर, महेश आंबेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अमरसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की आपण या खेळाडूंना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मैदानात जायचं आहे. चला डायनामिक युवराज संघ लाईन अप करा लगेच. सावनाला विनंती आहे. चला दिलीप ढोकळे सरांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकार बंधूंना घेऊन जायचं आहे. नेहमीच आमच्या कबड्डीचं विशेष प्रसिद्धी देण्याचं काम वर्तमानपत्रातून करत असतात.
संग्राम
त्याचबरोबर शिरोळचे माजी नगराध्यक्ष चला लवकर दोन्ही संघांना लाईन अप करून घ्या. पाहुण्यांचं आगमन मैदानात झालेलं आहे.
आज गॅलरी भरली.
साईनाथ जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, छायाचित्रकार.
क्लास पॉईंट मारला होता बरोबर.
चला कौलव, चला आपण आत या. सामना विनंती आहे, दोन्ही संघांना लाईन अप करून घ्या. चला दोन्ही संघ लाईन अप करून घ्यायचा आहे. पाहुणे मैदानात आलेले आहे. पहिला आत या. चला आपण.
गॅलरी काय मॅच बुक कर दिला आमच्या. नाही अजून अजून पहिल्या दोन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर दोन पुकारल्यात.
डीजे सेशन संपल्याशिवाय मॅच लावाय नाही अजिबात. संपलं की एक तासभर दोन मिनिटाच्या. शिवशाहू चकली न्यू स्वराज झोपरी महिला आपल्याला पहिला पुकार दिलेला तयार करून घ्या. शिवशाहू चकली न्यू स्वराज झोपरी महिला गट पहिला पुकार. मुद्रा कौलव.